ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी लैंगिक अत्याचार करून डांबून ठेवलेल्या परराज्यातील एका महिलेची पणदरे तालुका बारामती येथून स्थानिक गुन्हे अन्वेषण ग्रामीण शाखा व माळेगाव पोलिसांनी संयुक्त कामगिरी करून सुटका केली या प्रकरणी खामगळवाडी येथील आरोपीवर माळेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला यामध्ये पीडितेला नोकरीच्या अमिषाने एका खोलीत नेऊन अत्याचार करण्यात आला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरे गावात एका परराज्यातील महिलेस डांबून ठेवण्यात आलेलं असून तिच्यावर लैंगिक अत्याचार झालेत अशी माहिती पोलीस पथकाला मिळाली आहे सदरची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार उप विभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांना सांगून त्यांनी पुढील कार्यवाही करण्याच्या आदेशाची कारवाई करण्याच्या सूचना पथकाला देण्यात आल्या होत्या या माहितीच्या आधारे सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला पत्र्याच्या शेडमध्ये आली तिच्याकडे चौकशी केली असता पीडित महिला हे मूळ मध्य प्रदेशची असून तिचा पती तळेगाव दाभाडे गावी गेला होता पीडित महिला सध्या एकटीच तळेगाव दाभाडे येथे काही महिन्यांपासून राहत होती तळेगाव दाभाडे येथे कंपनीत काम करणाऱ्या मैत्रिणीकडून पोपट धनसिंग खामगळ यांच्यासोबत ओळख झाली त्याचा हॉटेल व्यवसाय असं सांगण्यात आलं त्यानंतर पोपट धनसिंग खामगळ याने पीडितेस पणदेर येथील त्याच्या हॉटेलमध्ये काम देतो व पंधरा हजार पगार देतो असं सांगून खामगळ याने बोलावून घेऊन तिला बारामती येथून पणदेर येथे काम चालू असलेल्या हॉटेलवर नेला नंतर पहाटेच्या वेळी पीडित महिला ही पत्र्याच्या खोलीत झोपलेली असताना पहाटेच्या वेळी आरोपी पोपट खामगळ्याने पीडितेवर जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केला एवढंच नाही तर कोणास काही सांगितलं तर खून करेल अशी धमकी दिली तुझ्यावर वॉचर पळून जाण्याचा प्रयत्न केला तर फिक्स खून करील अशी धमकी आरोपीने दिली होती दरम्यान शुक्रवारी खून करण्याची धमकी देऊन मारहाण करत जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला हॉटेल कामासाठी आलेल्या एका जोडप्यातील महिलेस शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तयार कर असं पीडित महिलेस त्यानं सांगितलं होतं पीडित महिलेने त्याची मागणी पूर्ण न केल्यानं तिला पुन्हा मारहाण करून पत्र्याच्या खोलीत जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करून डांबून ठेवला पीडित महिलेने जोडप्यातील महिलेच्या फोनवरून तिच्या नातेवाईकास फोन करून सर्व झालेला प्रकार सांगितला सदर ठिकाणी गुन्हे शाखेच्या व माळेगाव पोलिसांनी पथकाच्या मदतीने पीडितेची सुटका केली पीडित महिलेने आरोपी पोपट खामगळ याच्या विरोधात माळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आरोपी न्यायालयात हजर केला असता त्याला पोलीस कोठडी सुनावली बेधडक निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह